सिद्धापूर येथे स्वयंभू मातृलिंग गणपती यात्रेला सुरुवात. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूर मातोळी येथे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी मातृलिंग गणपती यात्रा सुरू होत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातून लाखो भाविक भक्त श्रीच्या दर्शनासाठी यात्रेदिवशी येतात. यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मातृलिंग ट्रस्टचे अध्यक्ष आप्पासाहेब नांगरे पाटील यांनी दिली. आज मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी पहाटे सहा वाजता श्री मातृलिंग गणपतीची महापूजा पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान दादा आवताडे यांच्या हस्ते व सोलापूर शहरचे उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. सोलापूरचे खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी, माजी आमदार प्रशांत परिचारक, बबनराव आवताडे, प्रांत बी आर माळी, डीवायएसपी विक्रांत गायकवाड, तहसीलदार मदन जाधव, पोलीस निरीक्षक रणजित माने आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यात्रेकरूंना मंगळवेढा ते सिद्धापूर, मंगळवेढा ते ब्रह्मपुरी, मानचूर मार्ग सतत यात्रे दिवशी बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत सिद्धापूरकडून यात्रे दिवशी भाविकांना पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत सिद्धापूर, सर्व ग्रामस्थ आणि देवस्थान ट्रस्ट विशेष मेहनत घेत आहेत. यात्रे दिवशी संध्याकाळी श्रीच्या पालखीचे गावात आगमन होणार आहे. पालखीसमोर नयनरम्य आतिषबाजी होणार आहे आणि भाविकांच्या मनोरंजनासाठी कन्नड सामाजिक नाटक रयतन बाळू कन्नीरन गोळूचे आयोजन संध्याकाळी दहा वाजता पादोकट्टा येथे करण्यात आले आहे. D T news Mangalvedha.